कशाला करू मी वडाची पूजा, सात जन्माची ही तर सजा. कशाला करू मी वडाची पूजा, सात जन्माची ही तर सजा. मी कुठवर भोगायची नि बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा नाही मी मागायची. नि बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा नाही मी मागायची. रोज पिऊन दारू हा करतो मारहाण, रोज पिऊन दारू कसा संसार करू, केली सगळ्याची धुळदाण, कसा संसार करू. याच जन्माची व्यथा जीवाची, याच जन्माची व्यथा जीवाची मी कुणाला सांगायची. नि बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा नाही मी मागायची. नि बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा नाही मी मागायची. याच्या नावाने केला वटपुनवेचा उपवास, याच्या नावाने केला सारा फुकट गेला. आला घेऊन दारूचा ग्लास, सारा फुकट गेला. अशा पतीशी गाठ जन्माची, अशा पतीशी गाठ जन्माची मी नाही बांधायची. बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा मी नाही मागायची. नि बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा मी नाही मागायची. पतिराजाच्यासाठी आम्ही मागतो वरदान, पतिराजाच्यासाठी जरी लक्षण खोटी तरी गातो आम्ही गुणगान, जरी लक्षण खोटी. दोरा गुंडाळून वडाला फिरी, दोरा गुंडाळून वडाला फिरी पिकुटवर मारायची. बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा नाही मी मागायची. बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा नाही मी मागायची. कशाला करू मी वडाची पूजा, सात जन्माची ही तर सजा. कशाला करू मी वडाची पूजा, सात जन्माची ही तर सजा. मी कुठवर भोगायची बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा मी नाही मागायची. बाई ग पुढच्या जन्मी दारुडा नवरा नाही मी मागायची.